धावत्या रेल्वेमध्ये देशी विदेशी दारूच्या दोनशे बाटल्या कल्याण रेल्वे पोलिसांनी जप्त केल्यात. या प्रकरणी या दारूच्या बाटल्या रेल्वेतून नेणाऱ्या एकाला पोलिसांनी बेड्या ठोकून अटक केली. मिळालेल्या माहितीनुसार नथुराम तांबोळी असं अटक केलेल्याचं नाव असून तो खडवली येथे राहतो. नथुरामने शहाड येथून एका दुकानातून दारू घेतली असल्याचं पोलिसांना सांगितलं असलं तरी एवढ्या मोठ्या प्रमाणात त्यानं दारू का घेतली व तो कुठे घेऊन जात होता याचा तपास सुरू आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस यंत्रणेकडून ठिकठिकाणी वस्तूंची किंवा संशयित व्यक्तींची तपासणी केली जाते. कल्याण रेल्वे पोलिसांकडून स्टेशन परिसरात लोकलमध्ये प्रवास करणाऱ्या प्रवाशांवर पोलीस नजर ठेवून आहेत. सीएसटी टिटवाळा लोकलमध्ये आरपीएफ आणि जीआरपी पोलीस पेट्रोलिंग करत असताना शहाड आणि टिटवाळा रेल्वे स्थानकादरम्यान एका प्रवाशाच्याकडे बॅग होती. त्याच्याकडे पोलिसांनी पाहिला असता तो घाबरला. त्याच्या हालचाली संशयास्पद वाटल्यानं रेल्वे सुरक्षा बळ आणि रेल्वे पोलिसांनी त्या प्रवाशाला टिटवाळा स्टेशनवर ताब्यात घेतलं. त्याच्याकडील बॅगेची तपासणी केली असता बॅगेत देशी विदेशी दारूच्या दोनशे बाटल्या सापडल्या. या प्रकरणी कल्याण लोहमार्ग पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंढरीनाथ कांदे पुढील तपास करतायत.
दारू अ, पकड अ, काय ॲक्च्युअली प्रकार आहे?
अ, आज रोजी सकाळी साडेदहा ते अकरा वाजता द दरम्यान शहाड ते टिटवाळा दरम्यान आमच्या जी आर पी आणि आर पी एफ टीमला एका माणसाजवळ जवळपास अकरा हजाराची दोनशे बॉटल अशी दारू मिळालेली आहे. त्याच्यावर आम्ही महाराष्ट्र पोलीस महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये कारवाई केलेली आहे. पुढील तपास चालू आहे.
अ, यामध्ये कोणती दारू म्हणजे काय दारूचं स्वरूप?
यामध्ये देशी दारू आहे, विदेशी दारू आहे, असे एकूण लहान मोठ्या अशा दोनशे बाटल्या आम्ही हस्तगत केलेल्या आहेत.
हा व्यक्ती कोण आहे, काय पार्श्वभूमी याची?
हा व्यक्ती खडवली येथे राहणार आहे. त्याचं नाव आहे नथुराम तांबोळी, वय वर्ष बावन्न.